महापातकनाशनं लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमत्तां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं तं शरणं प्रपद्ये.
श्रीरामदूतं शरणं प्रपदे.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान महाराज की जय. गुरुनाम गुरुवर्य भगवान बाबा की जय.
तिकडे स्वामी शोभेल, इकडे माझा प्राण जाईल. उभय संकटी शिनशील, बोल तुझ लावील.
पहा, महान भक्त हनुमंतराय भरत महाराज यांच्यामध्ये संवाद आहे. भरत महाराज विनंती करतात की हनुमंतराया, अहो तसंच जाऊ नका, कृपा करून हा असंच जर गेला तर माझा सुद्धा प्राणत्याग होण्याची शक्यता आहे. दोन्हीकडचं आणि त्या ठिकाणी पातक डोक्यावरती बसण्याची शक्यता आहे. हनुमंतरायांना भरत महाराज विनंती करतात.
ब्रह्मशक्ती महादारुण वरी पडता रवी किरण. सुमित्राचा जाईल प्राण म्हणून त्वरेने जातसे.
हनुमंतराय सांगू लागले, भरत महाराज भरत महाराज, भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचे परमप्रिय बंधुवर्य आणि लक्ष्मण भैया रणांगणाच्या ठिकाणी ब्रह्मशक्ती लागलेली आहे, मूर्छांगत झालेले आहेत आणि मी जर उशिरा जर गेलो लक्ष्मण भैया त्या ठिकाणी जिवंत राहू शकत नाही. हे औषधी घेऊन चाललोय, जाऊ द्या मला लवकर.
सुदृढ मणी विवंचून मज द्यावे समाधान, ऐकोणी कपिनंदन लोटांगण घालीत.
पहा, त्या ठिकाणी लोटांगण घातले, मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, श्री संतांचे माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. हनुमंतराय जाण्याची गडबड करतात.
मज सांगता व्रतांत विलंब लागो पाय येत उदयाई ताची भासवत होईल घात सुमित्रा.
ओ महाराज भरत महाराज भरत महाराज, तुम्हाला जर पूर्ण रामकथा जर तिकडची सांगत बसलो ना तर सूर्योदय होईल आणि सूर्योदय झाला की लक्ष्मण भैया उठणार नाहीत, श्रीरामचंद्र प्रभू प्राण त्याग करतील, सर्व अनर्थ ओढवेल.
ब्रह्मशक्ती महादारुणवरी पडता रविकिरण सुमित्राचा जाईल प्राण म्हणून त्वरेने जात असे.
अहो ब्रह्मशक्ती,
जरी प्रीती सुमित्रासी श्रीरामा ते पाहू इच्छिसी तरी गोवू नको मजसी औषधी सेने उदे.
मला औषधी घेऊन जाऊ द्या, अत्यंत गडबड आहे. स्टार्ट इमिडिएटली ॲट मेडिसिन्स, लवकरात लवकर मला औषधी पोहोचायची आहे.
तुझ माझी लोटांगण शीघ्र द्यावे आज्ञापन, विलंब होईल महाविघ्न प्राण लक्ष्मण सोडील.
अहो भरत महाराज, भरत महाराज, मला लवकरात लवकर आज्ञा द्या, मला त्या ठिकाणी औषधी घेऊन जायचं आहे. खूप मोठा आणि भगवान परमात्मा माझी वाट पाहत असतील. वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपा अवळुता तोडी उतावीळ, मला जायचं आहे.
ऐकता कपीची मात भरत कोपी कृतांत उद्या येईल भास्वत, करीन घात तयाचा.
भरत महाराज अतिशय रागावले. सूर्य आणि सूर्य उगवेल आणि लक्ष्मण उठणार नाही, not possible, impossible, त्या ठिकाणी हे शक्य नाही. मी सूर्याचा घात करेल, सूर्य उगवू शकत नाही.
वातो श्रीरामाची आण वृत्तांत न सांगता संपूर्ण, तत्काळ माझा जाईल प्राण अर्धक्षण न लागता.
मी भगवान श्रीरामचंद्र प्रभूंची शपथ वाहतो. भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचं काय वाक्य आहे, हा तसंच आमचं आहे बरं का. गतीर्भर्ता प्रभू साक्षी निवास शरणम सुरत प्रभव प्रलय स्थानम निदानम बीजम अव्ययम. मी बोलविल्या वेदो बोली, मी चालविल्या सूर्य चाले, मी हलविल्या प्राण हाले, जो जगाते चालिता आकाशे हा सर्वत्र वसावे, वायूने नाव भरी उगे नसावे, हा पर्वती बैसकान सांडावी, समुद्री रेखान ओलांडावी, पृथ्वी या भूते वाहावी. हे आज्ञा माझी, माझी आज्ञा आहे. माझ्या आज्ञेशिवाय सूर्यनारायण भगवान उगवू शकत नाहीत. हा ऐक हनुमंता, भरत राय बोलता.
एका वाचू जातोसी दुजिया तिची मारसी, तुके सुख नव्हे श्रीरामाशी कपी जाणसी ते करी.
ए हनुमंतराय, हनुमंतराया, अहो एकाचा प्राण जाणार, एक मृत्युमुखी पडणार, एक सुसाईड होणार, एकाचा जीव जाणार आणि एकाला वाचविण्यासाठी पळताय काय? असं करू नका, दोघंही वाचले पाहिजेत.
माझा प्राण जाईल येत शत्रुघ्न तत्काळ करील घात, तिघी माता त्वरित प्राणघात करतील.
अनंत कोट ब्रह्मांड नायक मर्यादा पुरुषोत्तम देवादिदेव भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचं संपूर्ण चरित्र इतिवृत्तांत मला न सांगता तुम्ही जर जात जर असताल तर मी तर त्या ठिकाणी सुसाईड होईलच होईल, म्हणजे माझा मृत्यू होणार आणि माझ्याबरोबर शत्रुघ्न महाराज हे त्या ठिकाणी स्वतःचा प्राण अर्पण करणार.
ऐकून युद्ध कथा आकांत होईल गा त्वरित, साध्यंत वृत्तांत न सांगता करशील घाता सर्वांच्या.
ए हनुमंता, हनुमंता, भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचं संपूर्ण झालेलं चरित्र न सांगता जर जात जर असतात तर मी मृत्युमुखी पडेल. मी मृत्युमुखी पडल्याच्या नंतर शत्रुघ्न महाराज मृत्युमुखी पडणार, संपूर्ण अयोध्येतले लोक तिन्ही माता मृत्युमुखी पडणार, असा अनर्थ होईल.
मग येतील चरित्र श्रीरामाशी सांग सविस्तर, मारुनी माता सहोदर येते सत्वर मी आलो.
ए हनुमंतराय, हनुमंतराय आता निरोप घेऊन जा, भरत महाराज माझ्याकडून मरले. त्याचप्रमाणे भैया आणि शत्रुघ्न महाराजांनी प्राण दिला आणि त्या दोघांचा प्राणांत झाल्याच्या नंतर हा जगन्माता जगज्जननी कौशल्या मातोश्रींनी त्या ठिकाणी प्राण सोडला. सुमित्रा मातोश्री मृत्युमुखी पडल्या, कैकेयी मातोश्री मुखी पडल्या. हे सांगायला जायचंय का तिथं?
ऐकून या भरत वचन हनुमान अत्यंत विस्मया पडले यासी न देता समाधान गमनापण करू नये.
अतिशय त्या ठिकाणी भरताला नवल वाटलं. देखा नवल त्या प्रभूचे, अद्भुत प्रेम भक्ताचे, जो सारथ्यपण पार्थाचे करित्वाचे. खरोखरच अतिशय नवल वाटलं. नवल केवडे केवडे नकळे कान्होबाचे कोडे. नवल वाटलं, आश्चर्य वाटलं. अरे मी वानर समजलंय आणि वानर समजून भगवान श्रीरामचंद्र प्रभूंच्या बद्दल वेदांत विषय बोलतोय. अद्वैष्टा सर्वभूतानाम मैत्र करुण एवच निर्ममो निरहंकार समदुःख सुखक्षमी. काय कमाल या वानराची, विचार करू लागले भरत महाराज.
उल्लंघिता भरतासी राम शोभेल मानसी जगी होईन उपाशी अपेशी सजनासी उल्लंघिता.
हा सज्जनाचं उल्लंघन करता कामा नाही बरं का, कारण की संत पूजावे आरते आणि देव पूजावे परते.
परत
या न्यायाला अनुसरून भक्ता राखे पायापासी, दुर्जनासी संहारी, परित्राणाय साधूनाम विनाशायच दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. या साधूचे, संताचे, हनुमंताची सेवा झाली पाहिजे,
औषधी मंद तेजवती वेगी शोभेल रघुपती हे चुकावे अपकीर्ती भरत चित्ती सुखावो.
जेणेकरून भरताला सुख वाटेल, समाधान वाटेल. झाले समाधान तुमचे देखील चरण. भरताचं समाधान केलं पाहिजे.
उदया येता गवस्ती त्याशी मारीन निशिती रवी माझी जाणे शक्ती बाळपणी किती क्याली हे.
मला माहिती ना सूर्याची ताकद किती, ती लहानपणीच मी त्याचा प्रताप बघितलेला आहे. त्याला गिळायला गेलो होतो, बाळपणी गेला असे तो सूर्याला धराया. आठवू लागलं हनुमंतरायांना.
आता तरी झालो टणक श्रीराम भजन या वंचक रवी वापुढे मशक कोण उदया देख यावया.
हनुमंतराय विचार करतात की मी ज्यावेळेस जन्मलो होतो, जन्मल्याबरोबर सूर्याला त्या ठिकाणी धरण्यासाठी गेलो होतो आणि आता तर चांगला पंचवीसी मध्ये आहे, आता मिलिटरीमध्ये जाण्यास योग्य आहे, नक्कीच त्याचा चुराडाच करतो.
ऐशी विचारुनी मानसी छळणे पुसे भरतासी उदया येता रविसी अनर्थासी कार.
हा जर का त्या ठिकाणी सूर्योदय होत असेल तर मग एक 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 प्रकारचा अनर्थ होण्याची शक्यता आहे, परंतु सूर्याला सुद्धा पाहून घेईल असं हनुमंतराय चिंतन करतात.
ऐकून कपीचे उत्तर पोळले भरताचे अंतर बोला धरले एकंदर कपी उत्तर ऐकत.
पहा त्या ठिकाणी हनुमंतरायांचं जे संपूर्ण वृत्तांत आहे भरत महाराजांनी ऐकला. भरत महाराजांचं अंतःकरण द्रवलेलं आहे.
न साधता राम कार्याशी उदया पावता रविशी सम समूळ छेदिन मी त्यासी बाणा क्षणार्धे.
भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचे इतिवृत्तांत न सांगता जर जात असतील, सूर्य उगवण्याचा जर प्रयत्न करत असेल तर सूर्याला सस्पेंड करेल.
जर उशीर होईल जरी तरी सपर्वत बाणागी वैसुनी रामशरी क्षणमाजारी पाववीन.
आणि विचार करायची गोष्ट म्हणजे तुला मी बाणावरती बसवतो, भगवान श्रीरामचंद्र प्रभूंच्या जवळ एका क्षणात पोहोच करतो.
एका जनार्दना शरण हनुमान देईल समाधानाती गोड निरूपण सावधान परिसावे.
हे सर्वांना त्या ठिकाणी कळलं पाहिजे, समजलं पाहिजे. श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम, नवविधा भक्तीचे प्रकार आहेत. आता मला भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचं चरित्र श्रवण करायचं आहे. भरताना आग्रह केला.
चतुरिका जनार्दन करिता दिला गुणानुकथन शब्दाशी उपरती होऊन निजरूपी लीन तो झाला.
शांती ब्रह्मनाथराय गुरुनाम गुरुवर्य जनार्दन स्वामींना शरण जातात की मी खरोखरच माझ्या गुरुवर्यांना शरण जातो. काय कृपा झाली, संत कृपा झाली, इमारत फळ आली, संत दर्शने हा लाभ आणि पद्मनाभ जोडेला. गावबा काका त्या ठिकाणी वर्णन करतात.
स्वयं निजरूपी लीन झाला तरी नारायण उगला निज कथा गावया वैला राहून ठेला साक्षीत्वे.
अतिशय साक्षीत्व आहे या ठिकाणी. भरत महाराज, सूर्यनारायण या सर्वांचं साक्षीत्व आपल्या कामाला येणार आहे.
कदाचित चुकवून जाय म्हणून आड उभा राहे सरसाची लागला आहे परितान भियान मात्र.
खरोखरच मला त्या गुरूंच्या कृपेच्या मुळे सद्गुरूंची कृपा झाली आणि खरोखर एक प्रकारचं दिव्य अशा प्रकारची भावार्थ रामायण कथा आणि मुखामध्ये पडली, हे माझं सौभाग्य आहे.
तरी भरवसा नाही पोटी म्हणून श्रीरामाशी मज गाठी घालून ठेला वजटी अति संकटी सांडिना.
पहा त्या ठिकाणी कितीही मोठं संकट असेल, कितीही मोठं दुःख असेल तर नामाच्या चिंतने आणि बारा वाटा पळती विघ्ने भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचा ज्यांच्या अंतःकरणामध्ये स्मरण आहे त्यांना दुःख आणि संकट अजिबात बाधा करू शकत नाही.
लागला जेत जेत काही न चले मत शोधनी अंबुती चित्त शिनव्रत मज केले.
अतिशय मन करारे प्रसन्न, सर्व सिद्धींचे कारण मन प्रसन्न केले कुणी? हनुमंतराय, भरत महाराज, भगवान श्रीरामचंद्र प्रभूंची संपूर्ण जी काही वनामधली आणि रणांगणाच्या ठिकाणी युद्धभूमीच्या ठिकाणची कथा ऐकण्यास तत्पर झालेली आहे. पहा त्या ठिकाणी भगवान परमात्मा बोलतात, हतोवा प्राप्स्यसि स्वर्गम जित्वा वा भोक्ष्यसे महिम तस्मादुत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृत निश्चय ना तरी रणियेत झुंजता वेचिले जीवित तरी स्वर्ग सुख न कळीत पावसील. म्हणून ये गोठी विचारणा करी किरीटी आता धनुष्य घेऊन उठी झुंजवेगी या न्यायाला अनुसरून सिद्ध झालेले आहे.
सभाय माझा करुणी गोळा एकाएकी पालटून ठेला उपाय सर्वता तुटला पडल्या पडल्या गाववी.
पहा त्या ठिकाणी एक प्रकारचा उपाय, ज्याला काही ट्रीटमेंट म्हणतात, ज्याला काही भगवान परमात्मांचं चिंतन करण्याची एक ज्यांना हातोटी सापडलेली आहे. हा, काळ वेळ नाम उच्चारिता नाही आणि दोन्ही पक्ष पायी उद्धारती, दोन्ही पक्षांचा त्या ठिकाणी उद्धार करण्यासाठी हनुमंतराय कशा प्रकारे चरित्र सांगतात.
जन्मिया मौन राहे म्हणून वाची सोय होयेंद्र कीर्ती सोय गाये करू काय मी आता.
भगवान परमात्मांचं नामस्मरण आहे, चिंतन आहे, हे केल्याशिवाय मला आणि त्या ठिकाणी डोळ्याला डोळाच लागत नाही. परंतु आम्ही मात्र स्वस्थ आराम करतोय. अहो, साडेसहाशे वर्षानंतर भगवान श्रीरामचंद्र प्रभूंची प्राण प्रतिष्ठा अयोध्येच्या ठिकाणी कितीतरी कोट्यवधी रुपयांच्या माध्यमातून संपन्न होते. आणि हे कार्य करण्यासाठी ज्यांनी हाडाची काडं आणि रक्ताची पानं केलेत, हा त्यांचं स्मरण करण्यासाठी एक रात्र तरी आपण जागावं. परंतु मी सुद्धा एक अंग होतोय ना, सांगायचं कशाला, हा प्रत्यक्ष स्वतःच करावं लागतं आणि इतरांना सांगावं लागतं.
काही न चले सर्वदा चौखारी राहावी तत्वता शरणालो साधू संता विचारा आता मज सांगा.
शरण जावं लागतं. शरण शरण हनुमंता. जर साधू संतांना शरण जर गेलं तर साधू संत नक्कीच आपल्या कल्याणाचा मार्ग दाखवतात. जसं बाबांचं मार्ग जाऊन गेले आधी दयानिधी संत ते तेनेची पंथे चालू जाता या न्यायाला अनुसरून हा या ठिकाणी शांतिब्रह्म नाथराय शिष्य आणि गावबा काका वर्णन करतेत की मी माझ्या सद्गुरूंना शरण गेलेलो आहे.
दयानिधी संत ते न पडे गुंता कोटी कळे.
हनुमंतराय जसे काही सद्गुरू श्री रामचंद्र प्रभूंना शरण गेले तशीच वृत्ती आमची पण आहे.
नेने प्रेमाची बोल प्रमेय उतळ की सखोल नेने योजूनी बोले वक्ता केवळ श्रीराम.
पहा त्या ठिकाणी जर का आम्ही झोपतोही परंतु झोपीमध्ये सुद्धा सद्गुरूंचा त्या ठिकाणी एक प्रकारचा संदेश होतोय, अरे उठ, रामकथा ऐक, रामकथेचं लिखाण कर, अशा प्रकारे सद्गुरूंची प्रेरणा मिळते.
नेने पदबंध उत्पत्ती रिगलाई संस्कृती लेखणी देऊन हाती राम कीर्ती लिहवितो.
मला एरवी तरी मी मूर्खू जरी झालो अविवेकू तरी संत कृपा दीपकू सोजवळवासे. संतांची कृपा झाली आणि संतांची कृपा नाथबाबांची कृपा झाली म्हणून माझ्यासारखा नुसता गुळण पोळ्या खाणारा सुद्धा रामकथा लिहितोय.
या लागी मी स्वामीनाथा मज बोल नाही सर्वता वरद हस्त माझे माता ठेवून आता क्षमा कीजे.
आता माझ्या डोक्यावरती हात ठेवा, क्षमा करा अपराध महाराज तुम्ही सिद्ध, तुमच्या पायांच्या प्रसादे या न्यायाला अनुसरून आणि क्षमा करावी.
तव कृपाळू साधू सज्जन उभया असते अलिंगुण सोय बोलते झाले वचन अमृताहून सुख का.
पहा, एवढी केली ना मस्तक हे पायावरी किंवा तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षंती ते ज्ञानम ज्ञानेन तत्वदर्शिना तनु मनु जीवे चरणांसी लागावे आणि अग्रवता करावे दास्य सकळ सर्व सिद्धीच प्राप्त होतात.
तुका करुणा भाकीसी करुणा कासे आसी होतो सेदिन वक्ता एका जनार्दन ते ती तू कोण परिहारा.
अरे एवढी का त्या ठिकाणी क्षमा याचना आणि करुणा का मागणी करतोस? वक्ता एक जनार्दन, प्रत्यक्ष जनार्दन स्वामी हे आपले गुरुवरी आहेत. मग सद्गुरूंची जर कृपा जर झाली तर शिष्याला काहीच पडत नाही. आपण ही रामकथा सद्गुरूंची कृपा म्हणून, बाबांची कृपा, भाऊंची कृपा, स्वामींची कृपा, बंकट स्वामींची कृपा, अशी कृपा समजून जर श्रवण जर केली तर नक्कीच आपलं कल्याण होईल. ऐका जरा थोडंसं. मी ज्यावेळेस माझ्या गावामध्ये फर्स्ट इयरला होतो, सेकंड इयरला होतो, गावामध्ये ब्याऐंशीला रामायण लागलेलं होतं आणि त्या रामायणामध्ये हौसराव मिसाळ साहेब केज पोलीस स्टेशनला सब इन्स्पेक्टर होते आणि केज पोलीस स्टेशनहून ते आमच्या गावातल्या रामायणासाठी ड्रेसवर यायचे. मला असं वाटायचं की मी सुद्धा, मला सुद्धा ड्रेस प्राप्त झाला पाहिजे, मीही पोलीस झालो पाहिजे आणि मीही रामकथेला गेलो पाहिजे. देवानं माझं स्वप्न साकार केलं. हा, जो जे वांछेल तो ते लावो, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पावो आणि जो जे वांछेल तो ते लावो प्राणी जात. नक्कीच सर्वांचं कल्याण करण्याची ताकद, फक्त भाव शुद्ध असला पाहिजे, मन शुद्ध असलं पाहिजे, सर्व काही सिद्ध होत आहे.
तुझे निमुखे हे कथा आठवली रघुनाथा वाचे वचन वाणी वक्ता सोयी तत्वता भोवणी ठेला.
पहा त्या ठिकाणी भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचं चरित्र सांगण्याचं जे काही सामर्थ्य आहे, हातोटी आहे, हनुमंतरायांच्याकडे आहे. भरत महाराजांनी त्या ठिकाणी कान टवकारलेले आहेत, तरी अवधान ऐकले दिजे, मग सर्व सुखासी पात्र होईजे, हे प्रतिज्ञ उत्तर माझे उघड ऐका. ऐकण्यासाठी सिद्ध झाले.
फुंक भरवणी मशिकेशी आवडी स्वामीच्या मानसी ध्वजी ध्वनी वाजवी जैशी तैशी सबंध मस्केसी असेना.
संपूर्ण ही देवाची कृपा आहे, संतांची कृपा आहे, सद्गुरूंची कृपा आहे. हा, त्यांच्या हातामध्ये सर्व काही चाले. हे शरीर कोणाची या सत्ते, कोण बोलावे ते हरिविन, या न्यायाला अनुसरून भगवंताचं आणि आपण हमेशा समोर ठेवायचं की आपण काही क्षण आहेत, जन्म मृत्यू जरा व्याधी दुःख दोषानुदर्शनम, हे सर्व जर लक्षामध्ये ठेवलं की आपण फार दिवसाचे पाहुणे नाहीत. हा, एखाद्या वेळेस जर भगवंताच्या जर मनात आलं तर सकाळ सुद्धा उजळू देणार नाही. भगवंताच्या मनात आलं तर शंभरही पार करू शकतो, परंतु त्यासाठी भगवंताचं चिंतन करावं.
ऐशी निज कृपा साधू वचन विनविलायिका जनार्दन उल्हास पावणे चौगुण लोटांगणे विनवित.
अतिशय लोटांगण घातलं गेलं, अतिशय नमस्कार केला, प्रदक्षिणा केल्या, संतांच्या बद्दल त्या ठिकाणी प्रार्थना केली भगवान परमात्माच्या.
तोपवाले.
सद सद्गुरूंची त्या ठिकाणी आता नाथराय शिष्य गावबा काकांच्या वरती कशी कृपा झाली त्याचं वर्णन करतात.
अध्याय संपत आलाय.
पुढील कथानुसंधान भरतराम कथारा श्रवण करुणी कपीचे पूजन पाणी बैसुनी बोळवील.
पहा, शांतीब्रह्म नाथराय शिष्य गावबा काका वर्णन करू लागलेत की यानंतरचा जो अध्याय आहे त्या अध्यायामध्ये संपूर्ण भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचा इतिवृत्तांत, युद्धभूमीच्या ठिकाणी भगवान श्रीरामचंद्र प्रभूंनी रावणासोबत युद्ध केलेलं, भैया लक्ष्मणाला ब्रह्मशक्ती लागलेली आणि ब्रह्मशक्तीच्या घायाळ होऊन लक्ष्मण भैया आणि त्या ठिकाणी बेशुद्ध अवस्थेमध्ये पडलेले रक्ताच्या थारोळ्यात भैया लक्ष्मण आहेत. हा संपूर्ण वृत्तांत पुढच्या अध्यायामध्ये हनुमंतराया भरताला सांगतील, ती कथा श्रवण करा.
स्वस्ती श्री भावार्थ रामायण कान्यका कार्णिका भरत हनुमंत दर्शन नाम चत्वारिशाध्याय गोढा.
गोपवाने.
पुंडली वरदे हरिविठ्ठल ज्ञानदेव तुकाराम प्रभुराम.
श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. गुरुनाम गुरुवर्य भगवान बाबा की जय.
वा वाचक दत्ता महाराज काटकर आणि सूचक वनमाला तांदळे.
चला काटकर महाराज.